शिक्षणाला वयाचं बंधन नसतं. माझा तेरा वर्षाचा मुलगा वरद जेव्हा काल मला बेस्ट ऑफ लक म्हणत होता, तेव्हा त्याला खूप हसायला येत होतं, कारण बाबा या वयातसुद्धा परीक्षा द्यायला जात आहेत. मी कसली परीक्षा देत होतो? अपकमिंग प्रोडक्ट आहे, पुढच्या दोन तीन महिन्यात लॉन्च होणार आहे, त्याची पूर्वतयारी म्हणून S I F, specialise investment fund, ते विकण्यासाठी एक त- एक परीक्षा आहे कॉमन डेरिव्हेटिव्ह, ती द्यायला मी जाणार होतो. बाय the way, ती परीक्षा मी पास झालो आहे. तर त्याला खूप आश्चर्य वाटत होतं की बाबा या वयात सुद्धा परीक्षा देतात. मित्रो, आपल्या शिक्षणासाठी आपलं वय कधीच कारणीभूत ठरलं पाहिजे नाही. आपण स्वतःला नेहमी अपग्रेड करत राहिलं पाहिजे, अपडेट करत राहिलं पाहिजे. दोन हजार बारा लग्नानंतर मी सी एफ पी केलं होतं, सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनिंग. तेव्हा बायकोलाही असंच आश्चर्य वाटलं होतं की लग्नानंतर हा माणूस अजूनही शिक्षण घेतो. मागच्या वर्षी पी एम एस केलं, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस, आणि यावर्षी एस आय एफसाठीची कॉमन डेरिव्हेटिव्ह एक्झाम. आपण कंटिन्युअस शिकत राहिलं पाहिजे, स्वतःला अपडेट करत राहिलं पाहिजे. आता मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही शेवटची परीक्षा कोणती दिली होती, स्वतःला अपडेट केव्हा केलं होतं, स्वतःचं नॉलेज केव्हा वाढवलं होतं. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.